आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि या मेळाव्याचे उद्घाटन आपल्या राज्याचे लोकप्रिय महसूल मंत्री भाजपचे प्रदेश माजी अध्यक्ष किंवा आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आजच्या या मेळाव्यामध्ये उपस्थित सन्माननीय आमदार राणा पाटीलजी उस्मानाबाद आणि इतर सर्व परिसरातून आलेले आमचे सर्व सहकारी मित्र कारण मला सभेला थोडं उशीर झाल्यामुळं खेळे अभावी सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही पण अतिशय प्रेमानं ते आपल्यामध्ये उपस्थित आहे त्याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि विशेष करून आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचंही अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवाद देतो उपस्थित सर्व आमचे पत्रकार मित्र सर्व मान्यवर मी आपल्याला विनंती करतो की बावनकुळे साहेब आज आपल्यामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी उशिरा आले आमच्यात एक म्हण आहे बावनकुळे साहेब उर्दू मध्ये धीर आहे मग दुरुस्त आहे आणि म्हणून प्रत्येक वेळेला वेळ होतो त्यालाही सुद्धा एक महत्व आहे एक वेगळा अर्थ आहे आणि म्हणून अतिशय चांगल्या विचारानं चांगल्या भावनेनं कितीही वेळ झाला तरी आपल्याला भेटावं बोलावं आपल्याशी संवाद साधाव अशा एका आत्मीयतेनं जिवाळ्यानं रात्रीचे साडे दहा वाजत आणि त्यांचं पूर्ण कार्यक्रम खरं म्हणजे मी त्यांना मुंबईला भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं की आपल्या धाराशिव जिल्ह्यामधून आमचे काही मित्र आपल्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात आणि आपण त्यांना प्रवेश द्यावं आपल्यामध्ये सहभागी करून घ्यावं ही विनंती करण्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो आणि ते तात्काळ म्हणाले त्यांना सगळ्यांना आपण प्रवेश देऊ आणि मला म्हणाले मी धाराशिवला सात तारखेला येणार आहे मग मी त्यांना विनंती केलो की आपण सात तारखेला यावं आम्हाला आनंद होईल आपण थोडं लोकांना मार्गदर्शन करावं अशा प्रकारची विनंती त्यांना मी केलं आणि त्यांच्या पूर्ण प्रोग्राम मध्ये खरं म्हणजे एवढा मोठा प्रोग्राम आज उस्मानाबाद उद्या जालना परत बुलढाण्यापर्यंत जाणार आहेत त्याला वेळ नव्हतो आणि म्हणून एवढं सगळं वेळ झाले वेळ एक प्रोग्राम अगदी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये असताना ते आवर्जून ते आज आपल्यामध्ये आले आणि त्यामुळं आम्हाला खूप मनापासूनचा आनंद आहे आणि म्हणून त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण स्वागत करूया ही विनंती आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आपल्याला माहिती आहे की आज देशामध्ये दे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विकसित भारत म्हणून या देशाला कस पुढे घेऊन येईल या देशातल्या प्रत्येक महत्वाचे जे प्रश्न आहे संरक्षण असतील परराष्ट्र नीती असेल उद्योगाच्या बाबतीमध्ये असेल जीडीपी वाढवण्याच्या बाबतीमध्ये असेल या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आज काम करतायत या देशाचं नेतृत्व करतायत आणि या देशाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न ते सातत्याने म्हणून आज आपण सर्वजण अतिशय भाग्यवान आहोत की आज एवढं मोठं चांगल्या प्रकारचं नेतृत्व आदरणीय ने नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपानं आपल्याला आपल्या या देशाला आहे आणि म्हणून अशा अनेक विविध योजना लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालून कशी मदत होईल यासाठी सुद्धा तशाच प्रकारचे प्रयत्न त्या देशामध्ये होत आहेत आणि त्यासोबत ज्या राज्यामध्ये आपण राहतोय एक विकसित महाराष्ट्र म्हणून ज्या राज्याचं नाव लौकिक आहे एक वेगळं राज्य म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आणि त्याही राज्याचं नेतृत्व आज आपले आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब करतात सुदैवाने चांगलं मंत्रिमंडळ एक चांगलं नेतृत्व आपल्या या राज्याला या ठिकाणी लाभलं आणि आज आपण पाहतोय की राज्यातले सगळे जे महत्वाचे प्रश्न आहेत ते शिक्षणाचे असेल आरोग्याचे असतील उद्योगाचे असतील दळणवळणाचे प्रश्न असतील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा इतर अनेक प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नाकडे सातत्याने लक्ष घालून अजून देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सहकारी आणि आपले मार्गदर्शक साहेब हे सातत्याने ठिकाणी काम आणि म्हणून एक अतिशय चांगलं वातावरण मला वाटतं आपण ज्या ज्या वेळेला ऐकतो बोलतो बघतो सांगतो त्यावेळेला आपल्या समोर हे सगळे महत्वाचे प्रश्न सातत्याने येत राहतो सातत्यानं आणि म्हणून मी आपल्याला अतिशय मनापासून सांगू इच्छितो की बावनकुळे साहेब अध्यक्ष असताना आमचा प्रवेश झाला बरोबर आहे कडे बावनकुळे साहेब तुम्ही अध्यक्ष असताना आम्ही प्रवेश खरं म्हणजे एवढ्या चांगल्या माणसांच्या एका बरोबर काम करायची आम्हाला संधी मिळाली हे सुद्धा मला वाटते अतिशय महत्वाच अतिशय महत्वाचं कारण मी एका पक्षामध्ये प्रदेशचा कार्याध्यक्ष होतो पंधरा वर्ष जनरल म्हणून काम केलं परंतु बावनकुळे साहेबांच काम पाहिल्यानंतर आम्ही सुद्धा भारावून गेलो एक प्रसंग सांगतो लातूरला ज्या वेळेला मी पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सभेत गेलो आणि मी सुद्धा दोन मिनट बोलून नंतर मग बावनकुळे साहेब बोलायला उठले मला वाटत त्यांची ते निवडणुकीतलं भाषण त्यांचं ते बोललं पक्षाविषयी बोलणं कार्यकर्त्याविषयी बोलणं मतदारांना सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगणं हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटलं की हे अध्यक्षपद या पक्षाला मिळाल्यामुळं या पक्षाच्या अध्यक्षपदामुळं या महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल आहे आणि या अध्यक्षांच्या कार्य करण्या काळात परत आपलं सरकार आल्याशिवाय राहणार नाही हे त्या ठिकाणी आणि म्हणून आज आपण पाहतोय की मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला काय नेरेटिव्ह सेट केलं गेलं आपल्याला थोडफार अडचणी आल्या परंतु आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी भाऊ आणि बावनपुळे साहेबांनी अतिशय मनापासून चिंकी सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आणि त्यांनी तो झालेला जे काय लोकसभेत घडलं त्याला कसल्याही प्रकारचं हे न करता नेटाना त्यांनी विधानसभेला आणि विधानसभेला सामोरं जाऊन मला वाटत या महाराष्ट्रामध्ये एक उच्चांक त्यांनी गाठला आणि एकशे सदतीस जागा भाजपचे त्यांनी निवडून आणल्या ते आपल्या सर्वांच्या साठी एक अतिशय चांगला होता हा सुवर्ण योग आहे आणि म्हणून असलं एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी या राज्याला मिळालं हे सुद्धा आपल्या सर्वांच्या साठी आज आपण महसूल मंत्री म्हणून सुद्धा त्यांचं काम पाहतो हे अतिशय खूप मोठं महत्वाचं काम आता महसूल मधले कुठले प्रश्न मी अतिशय संताजीराव सांगू इच्छितो की आता या पुढील काळामध्ये कुठलेही प्रश्न शिल्लक राहणार नाहीत आणि हे महसूल या देशामध्ये एक असं चांगलं उदाहरण बावनकुळे साहेबांच्या यांच्यामुळे होईल ते मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो अनेक प्रश्न छोटे छोटे प्रश्न लहान सहान प्रश्न जिथे लहान लोकांना समाजातल्या प्रत्येक घटकाला शेतीचे असतील घरांचे प्रश्न असतील सगळे अनेक प्रश्न आहेत एक पाच जर तुम्हाला बोलावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती कारण आम्ही विधिमंडळातलं कामकाज पाहतोय झालेले निर्णय पाहतो आणि म्हणून असं एक अतिशय लोकाभिमुख काम या महसूल विभागामध्ये आज या ठिकाणी सातत्याने चालू आहे आणि हे महसूल विभाग म्हणजे अतिशय महत्वाचा विभाग आहे आणि म्हणून मला या पुढील काळामध्ये एवढंच सांगायचं आहे हा मराठवाडा आणि विदर्भ आणि मराठवाडा हे दोघे बंधू आहेत साहेब हे दोघं बंधू आहेत आमच्या दोघांचे प्रश्न सारखे आहेत अतिशय सारखे प्रश्न मराठवाड्यांचे प्रश्न आणि विदर्भाचे प्रश्न खूप मोठे सारखे आमच्याकडे खूप मोठा बॅकलॉग आहे पाण्याचा बॅकलॉग आहे रस्त्याचा आहे विजेच आहे असे अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत आणि म्हणून या दोन्ही भागाचे विकसित करण्यासाठी म्हणून आणि हे सगळं व्यापला भरून काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला या पुढील काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं लागणार आहे आणि आम्ही ज्या ज्या वेळेला आदरणीय मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेबांचं आम्ही ऐकतोय त्यावेळेला आम्हाला मनापासून का आणि ते नेहमी सांगतात की आता या पुढच्या काळामध्ये मराठवाड्याला आम्ही मुक्त केल्याशिवाय राहणार नाही ते ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा कारण आमचा खरा प्रश्न पाण्याचा आणि म्हणून आम्हाला जर पाणी प्रश्न त्या पाण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री महोदयाने बावनकुळे साहेबांना माझी या ठिकाणी नम्रपणाने विनंती की हे प्रश्न विदर्भासारखंच महत्वाचं समजून आपण या मराठवाड्याला न्याय द्यावं एवढीच विनंती आजच्या या निमित्तानं करतो आणि आपण निश्चितपणानं कराल ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो कारण उस्मानाबाद जिल्हा तरी मराठवाड्यामधलं खूप मोठ वंचित अशा प्रकारचा हवा अनेक आमचे प्रश्न आहेत या भागामध्ये रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल पाण्याचा प्रश्न कसा सोडवता येईल अनेक संस्था या ठिकाणी कसे सुरू करता येईल बंद पडलेले कारखाने कसे सुरू करता येईल पाणी कसं आणता येईल आमच्या डीसीसी बँकेला उर्जीचा अवस्था कसं आणता येईल असा अनेक आपल्या समोरचे प्रश्न आहेत आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाकडे आमच्या सातत्यानं मुख्यमंत्री महोदयाकडे आणि बावनपुळे साहेबांकडे सातत्यानं आमचं सांगणं आहे आणि ते नेहमी सांगतात की आम्हाला या सगळ्या प्रश्नाविषयी खूप मोठी जाण आहे जाणीव आहे आणि हे प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाहीत हे सातत्याने मी हा सांगू इच्छितो की पहिल्यांदा आमच्या या पाण्याकडे आपण लक्ष द्या सगळ्या संस्थेकडे आमचं लक्ष द्या या भागातले सगळे साखर कारखाने कसे सुरू होतील याच्याकडे आपण लक्ष द्या आणि इतर सगळे रोजगार कसं मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध करून देता येईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावं अशी विनंती आजच्या या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि मला खात्री आहे की हे सगळे प्रश्न आमचे मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब हे सोडवल्याशिवाय राहणार नाही हे मी आज नगरपणाने आपल्या ठिकाणी सांगतो बावनकुळे साहेब धाराशिव जिल्ह्यातले काल दोनशे कार्यकर्ते आपल्या त्याच्यामध्ये प्रवेश मोठी संख्या आहे आमचे भालेराव जे आहेत प्रकाश असते सगळ्यांचं तुमचं दोघांच नाव ते कितीतरी घेण्यासाठी किती नगराध्यक्ष जिल्हा परिषदचे अध्यक्ष सदस्य पंचायत समिती सदस्य जरी चाळीस चाळीस वर्ष या भागामध्ये सामाजिक काम राजकारण केलं आणि मिळालेल्या पदाला योग्य न्याय दिलं लोकांची सेवा केली कसल्याही प्रच भावने ना। कसल्याही प्रकारची अडचण न चांगले मी मनापासून घेऊ देताना काम करण्यासाठी म्हणून आदरणीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय बावनकुळे साहेब आणि आपल्या प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब निश्चितपणे त्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही हे मी आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि आज संपूर्ण उस्मानाबाद जिल्हा परवा आमचे दत्ता भाऊ होते उस्मानाबादला आमची सभा झाली राणा पाटील होते आम्ही सगळे होतो आता मला वाटतं तुम्हाला दिसणारे स्टेज पैकी जर आम्ही सगळे एकत्र आल्यामुळं या भविष्यामध्ये खूप मोठ्या चांगली संधी या ठिकाणी या जिल्ह्याला राहणार आम्ही नुसतं राजकारण करणारी माणसं नाही आम्ही राजकारणाच्या सोबत समाजकारण करणारी माणसं आहोत आम्ही कधी समाजकाड विसरलं नाही गेल्या चाळीस वर्षामध्ये जेवढं समाजकांड करता येईल ज्या ज्या पदावर तुम्ही लोकांनी आम्हाला बसवलं त्या पदाला न्याय देण्याचं सातत्याने या भागातलं या भागातले जे भागात प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न त्या सगळ्या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि म्हणून मला खात्री आहे की याही पुढील काळामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आपल्या सर्वांच्या सहभागानं आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या कामामुळे कामा मी आज बावनकुळे समोर अतिशय नम्रपणानं सांगू इच्छितो की येणारा या उस्मानाबाद जिल्हा हा पूर्ण भाजप झाल्याशिवाय राहणार नाही हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगतो पूर्ण भाजप पूर। आणि म्हणून आमच्या सगळ्या जिल्हा परिषद असतील नगरपालिका असतील पंचायत समिती असतील सगळ्या संस्था मध्ये आम्ही आमचे चांगले प्रतिनिधी आपल्या पक्षाचे निवडून आणू आणि त्यांना लोकांची सेवा करण्याची संधी निश्चितपणानं आम्ही सगळ्यांनी मिळून आणि पक्षाच्या वतीने देऊ हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि म्हणून अशा विचारानं या ठिकाणी आमचे सगळे मित्र आम्ही काम करतो शरण पाठ चरण फाउंडेशन हे शरण पाटलाचं मनापासून धन्यवाद की त्यांनी एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी हाती घेतला कि त्यांनी या शेत रस्त्याचा प्रश्न असेल आरोग्य शिबिराचे प्रश्न असतील इतर सगळे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष घालून या भागामध्ये एक लोक चळवळ आपण ज्याला लोकांची चळवळ लोकांची चळवळ निर्माण केल्याशिवाय आपल्याला लोकांचे प्रश्न आपण सोडू शकत नाही आणि म्हणून एक अतिशय चांगली चळवळ शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी सुरू आहे आणि मला वाटतं मराठवाड्यातला हा एकमेव उदाहरण असेल की प्रत्येक लोक करणं हे बावनकुळे साहेबांनी सुद्धा आत्ताच करून अतिशय महत्वाचं आहे म्हणलं हे काम जर होत असेल तर मला वाटतं शेतकऱ्याला मदत झाल्याशिवाय राहणार नाही अशा या पद्धतीनं शरण फाउंडेशनच्या कामाला सुद्धा माझ्या वतीनं अतिशय मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो जिल्हा बँकेचे प्रश्न आहेत आमचे सगळे सुनील चव्हाण आमचे सगळे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत सगळे बोल उपस्थित आहेत आणि भवनपुळे साहेबांना माहिती आहे की आम्ही अनेक वेळा चर्चा आता तुम्हाला जिल्हा बँक ते कशामुळे काय झालं कसं झालं हे सुरेश बिराजार आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे परंतु आता जिल्हा बँकेला उचित अवस्था कारण हे जिल्ह्यातील खरी आर्थिक संस्था आहे वित्तीय संस्था आहे त्यांची मदत झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही आणि म्हणून बघतो आपण आज या बँकेचा लायसन्स गेलो तर मी बापरा पाटलाचं अभिनंदन करतो की त्यांनी लायसन्स हो। बनवते कमी के केलं मग आता बावनकुळे साहेबांना आम्ही म्हटलं परवा मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा सांगितलंय आणि निश्चितपणानं काहीतरी शासकीय भांडवल किंवा वेगळ्या रूपाने आणि हे दोन साखर कारखाना आता भुला भुला कार ते सुनील राव फुलं बोलणार नाही परंतु टेरणा आणि तुळजा भवाने या दोन्ही साखर कारखान्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय बँकित अवस्था येणार नाही आणि ते आपण सोडवलं पाहिजे ते मी आज आपल्या ठिकाणी सांगायचे कारण आपण किती दिवस हे सगळ्या अतिशय वेगळ्या प्रकारच्या संस्था आहे तेरणा सहकारी साखर कारखाना मराठवाड्यातला कारखाना जुना कारखाना कार आणि तो बंद पडल्यामुळे आज आपली काय हालत आहे आणि कशा पद्धतीने चालला याचाही आपल्याला कुठेतरी विचार करावा प्रश्न सुद्धा असेच आहे आणि म्हणून दोन्ही करा भाड्याने द्या विका काय करायचं ते करा परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून बँकेला कसं ऊर्जेचा रस्ता येईल त्याचा विचार आपण करावा हीच विनंती आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी करणार आहे असे अनेक ज्वलंत प्रश्न आमच्या समोर आणि म्हणून मला खात्री आहे की आपल्याला एक खंबीर सक्षम अशा प्रकारचं नेतृत्व देवेंद्र भाऊच्या रूपाने बावनकुळे साहेबांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे आणि त्यांना या सगळ्या प्रश्नाची जाण आहे आणि खऱ्या अर्थानं व्यापला काय असतय व्यापलामुळे किती मोठं नुकसान शेतकऱ्याचं समाजाचं होतं त्याची जाणव्या देखील मंडळीला असल्यामुळं पूर्णपणे लक्ष घालतील मदत करतील एवढी अपेक्षा आजच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो आणि परत एकदा आपण रात्रीचे जवळजवळ अकरा वाजता बावनकुळे साहेब साहेब अकरा वाजतात तरी सुद्धा तुमचे किती आभार मानावे आणि लोकांचे किती आभार मानावेत अतिशय मरापासून कारण हे एक तरी नेत्यावर असलेलं जनतेच प्रेम आणि जनतेवर असलेलं नेत्यांचं याच एक प्रतीक आहे हे जर पाहिलं आपण तर मला वाटतं लोकांचं प्रेम ते किती असू शकतं याचाही आपल्याला अंदाज येतो आणि मला खात्री आहे की हे लोकांचं मत बाळकुळे साहेब आपल्या पाठीशी कायमच राहणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये तुळजा भवानीचा आशीर्वाद आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे पांडुरंगाचा आशीर्वाद राहणार आहे आणि आपण खूप मोठ्या कष्टानं मेहनतीनं इथंपर्यंत आलात या पदावर आपण आरोप झालात त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचा अभिमान आहे जो आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो खरंच एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद प्रवेश स्वागत करून आणि हे सगळं कार्यक्रम पाटील संपल्यावरील एक ब्याण्णव वर्षाची व्यक्ती आपल्यामध्ये उपस्थित आहे आणि ते सुद्धा पक्षात प्रवेश करू इच्छुकात सुरेश बराजदार हे आपल्यासाठी फार महत्वाचं आणि म्हणून सगळं कार्यक्रम संपल्यावर त्यांना आपण प्रवेश देऊ आणि त्यातून आपण सगळे मग आपल्या एकमेकाची रजा घेऊ एवढंच सांगतो एवढंच बोलतो आणि माझ्यानंतर परत राणा विनंती करतो पाटील आणि त्याला अतिशय मनापासून धन्यवाद देऊन चरण पाटील फाउंडेशनला आणि सहकारी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला सुद्धा ते बोलायचं राहून गेलं आपल्याला मुख्यमंत्री महोदय बावनकुळे साहेबांनी मोठी मदत या भागातला या साखर कारखान्याला बिस्करीसाठी विस्तारित करण्यासाठी सुद्धा मदत केली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची अतिशय मनापासून आभार मानून थांबतो जय हिंद जय भारत मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरूमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका धन्यवाद